मी त्यांना विनंती करेल की त्यांनी या ईश्वरीय परिवारामध्ये पदार्पण करायचं आहे आणि आपण सर्व मिळून टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. स्वागत आहे, स्वागत आहे. ओम शांती. मी पुन्हा एकदा कल्पना देत आहे, आज सर्वपित्र अमावस्येच्या सोबत आज आपण विशेष नशामुक्त अभियान हाही कार्यक्रम घेत आहोत. कारण जर आपल्या राष्ट्राला आपल्याला सशक्त बनवायचं असेल तर त्यामध्ये सगळ्यात मोठी धारणा ही व्यसनमुक्तीची असण्याची अत्यंत आवश्यकता आहे. तरच हा संपूर्ण भारत हा विश्वगुरु बनू शकतो. आणि म्हणून हा संकल्प वाढदिवसाच्या निमित्त माननीय मोदीजी यांनी घेतलेला आहे. आणि व्यसनमुक्ती करण्यामध्ये ब्रह्माकुमारी ही ब्रह्माकुमारी विद्यालय हे सदैव पुढं आहे. अनेक रिपोर्ट आपल्याकडनं वर गेलेले आहेत संस्थेचे, त्यामुळे समस्त आपल्या ब्रह्माकुमारी विद्यालयामधनं हजारो लोकांनी व्यसनमुक्ती केलेली आहे. आणि म्हणूनच हा कार्यक्रम आज आपल्याकडे पुन्हा एकदा आलेला आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण हा कार्यक्रम घेत आहोत. म्हटलं जातं, नशा शरीर को खोखला करता है, परिवार को तोड़ता है और समाज को कमजोर करता है. लेकिन आध्यात्मिक भाषा में कहे तो नशा आत्मा की रोशनी को ही ढक देता है. तर त्यामुळं आपण सगळ्यांनी हा संकल्प तर म्हणजे बाबांचे जे बच्चे आहेत त्यांनी तर नशा सोडलेलीच आहे. कुठल्याही पद्धतीची नशा व्यक्तीमध्ये म्हणजे बाबांच्या बच्चामध्ये तर नसणारच आहे. परंतु फक्त तंबाखू, सिगारेट किंवा अशा पद्धतीचा जो नशा आहे तोच फक्त नशा नाही, तर आज जास्ती टी व्ही पाहणं, जास्ती मोबाईल बघणं, जास्ती चहा पिणं, जास्ती एखाद्या व्यक्तीशिवाय आपलं होऊ शकत नाही, एखाद्या कम्फर्ट झोनशिवाय आपलं होऊ शकत नाही, किंवा आणखीन अशा पद्धतीला सुद्धा आपण काय म्हणू शकतो, नशा. जास्ती खर्च करणं, शॉपिंग करणं हा सुद्धा काय असू शकतो, नशा. काही लोक बाम रोज लावल्याशिवाय झोपू शकत नाही, हा सुद्धा नशाच आहे. तर अशा म्हणजे ज्या गोष्टींची सवय लागली आहे, ज्याच्याशिवाय आपण जगूच शकत नाही, तर ह्या ज्याचा अतिरेक आहे जीवनामध्ये ज्या वस्तूंचा, तर त्या गोष्टीला आपण काय म्हणू शकतो, नशा म्हणू शकतो. आणि म्हणून आज विशेष आपण सगळेजण पुन्हा एकदा हा संकल्प करणार आहोत की आम्ही या प्रत्येक मा आपल्यामधील वाईट सवयीला आजपासून सोडणार आहोत. तर पुन्हा एकदा आपल्यामध्ये आलेल्या सुप्रियाताई आणि भैया गंदेजी सर यांच्यासमोर आपण परत एकदा सांगणार आहोत की बाबांच्या घरात आल्यापासनं ज्यांनी ज्यांनी नशा सोडलेला आहे, मी आता नशाची कॅटेगरी सगळ्या सांगितल्यात, तर ज्यांनी ज्यांनी नशा सोडलेली आहे, माता तंबाखू खात नाही पण मिसरी लावायची ज्यांना सवय होती, पण बाबांच्या घरात आल्यावर ती सुद्धा त्यांनी सोडली आहे, तर असे जे कोणी आहेत त्यांनी एकदा परत एकदा हात वर करायचा आहे. टाळ्या वाजवायच्या त्या सगळ्यांसाठी. आणि आपल्या ब्रह्माकुमारीचं रिपोर्ट आहे, इथं काहीही न करता बाबांच्या घरात येता येता प्रत्येक जण नशा आपोआपच सोडतो. बाहेरच्या ठिकाणी नशामुक्ती केंद्र आहे, ते लोक सोडतात पण अनेक गोष्टी करतात पण, पण काही वर्षानंतर पुन्हा त्या रस्त्याला ते जातात. तर त्यामुळं पण इथं मात्र जी व्यक्ती एकदा येते न नशा सोडते, परत ती व्यक्ती नशाच्या रस्त्याकडे जात नाही. हे आपलं रेकॉर्ड आहे ब्रह्माकुमारी विद्यालयाचं. बाबा एवढी एवढं परिवर्तन प्रत्येक आत्म्याचं करवत करवत आहे. तर अशाच या विशेष नशामुक्तीच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याकडं जे सुप्रियाताई आणि भैया गंधेजी आलेले आहेत त्यांचं आपण पुन्हा एकदा टाळ्या वाजून स्वागत करूया. सोबत आपण दीप प्रज्वलन सुद्धा करणार आहोत आणि खास नशामुक्त युवांनी होण्याचं आव्हान आपण सगळ्या म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये मधनं करवलेलं आहे की आपल्या घरातील जेवढे यूथ आहेत त्या सगळ्या यूथनी नशेतून मुक्त व्हावं, त्यासाठी सुद्धा हा कार्यक्रम आहे. तर यामध्ये आत्ता इथं बसलेले जेवढे यूथ कुमार आहेत त्यांनी एकदा हात वर करायचे. कुमार आहेत, एक दोन तीन. कन्यांमध्ये जे आहेत कुमार सॉरी कुमारी कन्या ज्या आलेले आहेत, तर आपण आता दीप प्रज्वलन झाल्यानंतर सर्व कन्या आणि कुमारांनी सुद्धा पुढं येऊन उभं राहायचं आहे. आपण सगळ्यांनी हात पुढं करायचा आहे. खाली जे बसलेले आहेत त्यांनी पण हात पुढं करायचा आहे आणि जी प्रतिज्ञा सांगितली जाईल ती आपण सगळ्यांनी करायची आहे. पण त्या अगोदर आपण दीप प्रज्वलन करूया. मी बहिणींना सांगेल की दीप प्रज्वलनासाठी मेणबत्ती आणि एक पुढं घेऊन यायचं आहे. आपल्या या श्रेष्ठ संकल्पांचा प्रकाश संपूर्ण विश्वामध्ये पसरो या संकल्पाने आज आपण इथं दीप प्रज्वलन करत आहोत परमात्म्याच्या आठवणीमध्ये.
ओम शांती. आपण सर्वजण स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर मी भैयांना विनंती करेल की त्यांनी या संकल्पाबद्दल थोडीशी जागृती प्रत्येकामध्ये आणावी.
ओम शांती. आजच्या या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्त घेतलेल्या कार्यक्रमात आदरणीय दीदी, ओम शांती परिवाराचे सर्व सदस्य, बंधू आणि भगिनींनो, वर्षभर निरनिराळ्या प्रसंगाच्या निमित्ताने आपल्या परिवाराकडून जनजागृतीचं खूप मोठं काम या समाजात केलं जातं. आत्ता ताईंनी सांगितलं की व्यसन हे फक्त पान, बिडी, तंबाखूचं नसून बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींचं ते व्यसन असतं. ताई म्हणाल्या जसं कोणाला बाम लावल्याशिवाय झोप येत नाही, कोणाला टॉयलेटला जाताना पेपर वाचल्याशिवाय करमत नाही, काही लोकांना चहा पिण्याची खूप सवय असते. पण आता शेवटी आपला मनुष्य देह आहे, आणि ह्याच सगळ्या गोष्टी टाळण्याकरता आपण आपल्या या केंद्राच्या माध्यमातनं सर्व दीदी, आपले गुरुवर्य आदरणीय बाबाजी यांचं प्रवचन ऐकणं खूप गरजेचं आहे. माणूस हा मरेपर्यंत विद्यार्थी असतो. कोणी माणूस हा परिपूर्ण होणं खूप अवघड असतं. मग त्याच्याकरता आपल्याला संतत्व ही पदवी मिळणं फार त्याच्याकरता खूप कष्ट करावे लागतात. आपल्या या केंद्राच्या माध्यमातनं आपण सर्वजण या ठिकाणी वारंवार येतो. आपल्या दीदी ज्या ज्या गोष्टींच्या बाबतीत सांगतील ते करण्याचा प्रयत्न करतो. मी देखील जास्तीत जास्त समाजामध्ये चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो. मी स्वतः राजकारणात काम करतो, तसंच व्यवसायामध्ये पण काम करतो. पण माझ्याकडनं देखील अनावधानाने काही चुका होत असतात. पण आपल्या केंद्रांच्या माध्यमातून वेळोवेळी या ठिकाणी भेटी देऊन माझ्या वागणुकीत देखील मी जास्तीत जास्त सुधारणा करण्याचा प्रयत्न करील. आज या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल आपल्या केंद्राच्या संचालकांचं व सर्व ताईंचे शतशः धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद भैयाजी. ज्यावेळी वेळेला आपण आपल्याला बोलवलं जातं आपण जरूर उपस्थित राहता, आमच्या बोलवण्याला आपण मान देता, त्याबद्दल हे विद्यालयसुद्धा आपले खूप खूप आभारी आहे. यानंतर तशाच आपल्याच परिवारातल्या वाटण्यासारख्या सुप्रियाताई, मी त्यांनाही विनंती करेल की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
ओम शांती. आज आपण या ठिकाणी मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त नशामुक्ती आणि स्वदेशीचं अवलंबन करणं यासाठी कार्यक्रम घेत आहोत. तर सर्वप्रथम मी सर्वांचं स्वागत करते. आपले भैयासाहेब आहेत त्यांचंही स्वागत, दीदींचं आणि तुमच्या सर्वांचं. <clears throat> आता व्यसनाविषयी तर सगळं काही सांगितलं आहे, दीदींनी सांगितलं आहे, साहेबांनी सांगितलं आहे. पण आज आपण बघतो की आज समाजात मुलंच नाही तर मुली व्यसन करायला सुरुवात केली, मुलींनी पण. तर हे कुठंतरी चुकीचं आहे आणि ते थांबलंच पाहिजे. त्यासाठी हे असे प्रयत्न होत आहेत, ते खूप छान प्रकारचा उपक्रम आहे. मोदीजी त्याला आपल्या सर्वांना सहभागी करून.
आपण ब विचार केला तर बघा, परमेश्वराने आपल्याला एवढं सुंदर शरीर दिलं आहे. आपण नशा करतो, त्यातनं कुठले कुठले शरीराचे अवयव खराब होतात, मग ते आपल्याला लाखो रुपये खर्च करूनही पूर्ववत होऊ शकत नाही किंवा मग आपल्याला ते कुणाकडून तरी घेऊन ते शरीरात बसवणं, हे करणं, सगळ्याच गोष्टी खूप अवघड आहेत. तर मी म्हणेल की नशा करा, पण फक्त परमेश्वराची नशा करा, त्याच्या नावाची नशा करा.
खूप धन्यवाद. मोलाचं मार्गदर्शन ताईंनी सुद्धा केलेलं जरूर आहे की शरीर परमेश्वराने एवढं सुंदर दिलेलं आहे तर त्याला सुंदर ठेवणं, स्वच्छ निरोगी ठेवणं हा परमेश्वराने दिलेल्या देणगीचा सन्मान आहे. हा संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. यानंतर मी मोठ्या दीदींना सुद्धा विनंती करेल की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
ओम शांति। ये नशा मुक्ति का जो कार्यक्रम चल रहा है, वैसे तो जो ब्रह्मा कुमारी विद्यालय के स्टूडेंट्स बन गए हैं उनमें ऐसा बाहर की नशाएं होंगी ऐसा मैं नहीं समझती हूँ, क्योंकि सारे विद्यालय के साढ़े आठ हजार सेंटर्स पैकी लाखों बाबा के बच्चे जो है वो व्यसनों से मुक्त हो गए हैं और पवित्रता की पूर्ण पालन करने वाले भी हैं, उसके कारण वो नहीं है। बाकी जैसा बहन जी ने कहा था कि मोबाइल का व्यसन, टीवी का व्यसन और छोटे छोटी बातों का व्यसन। व्यसन क्या है? कोई भी आदत हो जाता है वो आदत व्यसन है। कोई भी जो अननेसेसरी बात है, कोई अनवांटेड बात है, उस बात का आदत बन जाना ये व्यसन है। तो हमें अभी ये भी व्यसन नहीं होना है। बाबा कहते हैं कि बच्चे मैं निराकार हूँ और मैं बच्चों को निराधार बनाता हूँ। है याद बाबा की मुरली का? मैं निराकार हूँ और मैं निराधार हूँ और मैं तुम बच्चों को भी निराधार बनाता हूँ। तो हमें कोई भी वस्तु का, कोई भी व्यक्ति का, कोई भी आदत के आधार नहीं लेना चाहिए। हमें बस एक बाबा हमारे साथ है। बाबा ने हमें सब खजानों से भरपूर किया है। बाबा ने जो आ, हमें दिया है ये दुनिया वालों के पास नहीं है, केवल हमारे पास है।
और हमें जो भगवान ने दिया है वो किसी ने न देखा, वो किसी को दिखाई नहीं देता। इतने ज़्यादा खजाने, इतना बड़े रूप के खजाने बाबा ने हम बच्चों को दिया है। उदाहरण के रूप में खुशी है, शांति है, प्रेम है, आनंद है, ये सारी चीज़ें बाबा हम बच्चों को भरपूर दिया है, जो अभी बाबा कहते हैं तुम दूसरों को भी दियो। तो इसीलिए हमें ये सारी चीज़ों से भरपूर होना है, न कि कोई व्यक्ति, वस्तु, स्थान, काल, कोई कर्म, इन बातों की आदत ही बन जाना है या आदत माना ही व्यसन। हमें निर्व्यसनी अर्थात निराधार निराकार बन करके रहना है, बिंदु स्वरूप निराकार बन करके बाबा की याद में रहना है। यही हमारा जीवन है। ओम शांति।
परिवर्तन की राह पे चल के दिखाना है, व्यसनों की मजबूरी से खुद को मुक्त कराना।
ओम शांति। शरीर माध्यम खलु धर्म साधनम. यह शरीर ही धर्म और कर्म का साधन है आत्मा का. यदि शरीर नशे में जकड़ा होगा तो न धर्म निभेगा न कर्म होगा. जो खुद नशे का दास होगा वह राष्ट्र का भाग्य विधाता कैसे बनेगा? आणि त्यामुळं सगळ्यांच्यामध्ये आव्हान करत आहोत की आपण सर्वांनी या नशेतून मुक्त होण्याची प्रतिज्ञा घ्यायची आहे. त्यामुळं मी जे कुमार आहेत आपल्यामध्ये त्यांना पण विनंती करेल की त्यांनी जे कुमार आहेत त्यांना मी विनंती करेल की त्यांनी या साईडला येऊन उभं राहायचं आहे. ज्या कन्या आहेत इथं बसलेल्या त्या कन्यांनी सुद्धा वर यायचं आहे आणि स्टेजवर उभं राहायचं आहे, मधली पाहुण्यांची जागा सोडून. तर मी विनंती करत आहे सर्व कुमार आणि कुमारींना, कारण यूथ जर सशक्त असेल तरच हा हे राष्ट्रसुद्धा सशक्त बनणार आहे. म्हणलं जातं नशा शरीर का रोग नहीं है, यह आत्मा का अंधकार है. और जब शरीर और आत्मा अंधकार में हो तो राष्ट्र की शक्ति दुर्बल हो ही जाती है. इसलिए आज सबके बीच हम आह्वान करते हैं कि नशा मुक्त भारत ही आत्मनिर्भर और विकसित भारत का मार्ग है. माग करता पण ठीक आहे, पण हात असा वर पुढं येईल, ठीक आहे. कन्यांनी पण यायचं आहे इकडं. कन्यांना कसं उभं करणार ते, तो बोर्ड आहे ना तिथं म्हणून.
काय? अच्छा, बघूया तिकडं. पुढं उभं राहू शकतो. काहींना पुढं उभं केलं कन्यांना तरी पण पहा मग. हां, खूप लहान लहान आहेत त्यांना पुढं घ्या, जे दिसणारच नाहीत. पण गेस्ट उभे राहिल्यावर मागं दिसतील, दिसतील. चालेल. आपण सगळेजणच गेस्ट स्टेजवरील पण उभं राहायचं आहे. खालच्यांनी सुद्धा सगळ्यांनी उभं राहायचं आहे. आपला एक हात उजवा प्रतिज्ञेचा पुढं करायचा आहे आणि जशी प्रतिज्ञा सांगितली जाईल त्या पद्धतीने आणि अगदी लाईनीमध्ये उभं राहायचे. बाही लोकांच्या साईडनी थोडी लाईन डिस्टर्ब दिसत आहे. विनंती आहे की आपण जर सगळ्यांनी व्यवस्थित लाईनीमध्ये उभं राहिलात तर बरं होईल. आपला उजवा हात प्रत्येकाने पुढे घ्यायचा आहे. शिवनिराकार परमेश्वराला साक्षी आपण ठेवून ही प्रतिज्ञा करत आहोत. माझ्या मागं फक्त ही प्रतिज्ञा रिपीट करायची आहे. मैं प्रतिज्ञा लेती हूँ कि जीवन में कभी भी किसी भी परिस्थिति में किसी के भी दबाव में आकर कभी भी किसी भी प्रकार के नशे का प्रयोग नहीं करूंगी. अपने मित्र संबंधियों और समाज को इनसे बचाने का समग्र प्रयास करूंगी. नशा मुक्ति व नशे से संबंधित भारत सरकार द्वारा बनाए गए सभी कानूनों का पालन करूंगी. ओम शांति, ओम शांति, ओम शांति. खूप खूप धन्यवाद. आपण आपल्या जागेवर पुन्हा एकदा स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व कुमार कुमारींनी सुद्धा आपल्या जागेवर जायचं आहे. यानंतर आपल्यामध्ये वेळात वेळ काढून आलेले जे गेस्ट आहेत त्यांना आपण एक छोटीशी सौगात देऊन बाबांच्या घरात त्यांचा सन्मान करणार आहोत.
परिवर्तन की राह पे चल के दिखाना है, व्यसनों की मजबूरी से खुद को मुक्त कराना है। अपने देश भारत को हमें स्वस्थ बनाना है। नशा मुक्त भारत हो, नशा मुक्त भारत हो, स्वस्थ भारत हो, नशा मुक्त भारत हो।
निर्मला दीदी गेस्टला एक मिनिट, जोपर्यंत गेस्ट स्टेजवर आहेत आपण उठणं हा गेस्टवरील पाहुण्यांचा अपमान आहे, त्यामुळे आपण जिथं उभे आहोत तिथंच बसायचं आहे. जिथं आपण उभे आहोत तिथंच बसा.
ये ड्रग्स दारू या सिगरेट जिसके घर जाती है, कैंसर टीबी हार्ट अटैक बीमारी लाती है।
आपण सौगात देत आहोत बाबांच्या घरामधून, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
ये देह तेरा भगवान की सुंदर सी भेंट है, इसको ना व्यर्थ गवाना यही संदेश है।
खूप खूप धन्यवाद भैयाजी, सुप्रियाताई, आपण वेळात वेळ काढून या कार्यामध्ये, ईश्वरीय कार्यामध्ये आलेला आहात, त्याबद्दल फार फार धन्यवाद.
जीवन तेरा अनमोल है, इसको तुम बचाओ।
कुणीही जागचं हलायचं नाही, जोपर्यंत गेस्ट खाली उतरणार नाहीत तोपर्यंत कुणीही उठायचं नाहीये.
व्यसन तो जैसे विष है, ये सबको बताओ।
आपण दोन मिनिट बाबांना धन्यवाद मानूनच खाली यायचं आहे.
हिम्मत का बस एक कदम अब तो तुम बढ़ाओ।
ओम शांती.
नशा मुक्त भारत हो, नशा मुक्त भारत हो, स्वस्थ भारत हो, नशा मुक्त भारत हो। नशे में चूर रहता जो।